भोसरीतील प्रभाग क्रमांक 6 धावडे वस्तीमधील ड जागेवर भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष रवी लांडगे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. भाजपचे दिवंगत शहराध्यक्ष अंकुश लांडगे यांचे रवी लांडगे हे पुतणे आहेत. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे, आझम पानसरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या जागेसाठी सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार दिला नव्हता. काँग्रेस, मनसेला उमेदवार मिळाले नव्हते. त्यामुळे भाजप, शिवसेना आणि दोन अपक्षांचा उमेदवार अर्ज राहिले होते. अपक्ष अर्ज दाखल केलेल्या योगेश लांडगे यांची समजूत काढण्यात भाजपला यश आले. त्यामुळे रवी लांडगे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने त्यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. यापूर्वी 2007 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार जावेद शेख बिनविरोध निवडून आले होते. 2013 मध्ये पिंपळे गुरव परिसरातून राष्ट्रवादीच्या शकुंतला धराडे आणि रामदास बोकडे हे बिनविरोध निवडून आले होते. pimpri महापालिका निवडणुकीत एखादा तरी नगरसेवक बिनविरोध निवडून येण्याची परंपरा यंदाही कायम राहिली आहे. रवी लांडगे यांचे दिवंगत वडील बाबासाहेब लांडगे भाजपचे नगरसेवक आणि महापालिकेचे विरोधी पक्षनेते होते.
हा भारतीय जनता पक्षासाठी शुभ संदेशच आहे आणि भारतीय जनता पक्षाची मेजॉरिटी याची ही नांदी आहे. यापासून भारतीय जनता पक्षाच्या मेजॉरिटीला सुरुवात झाली आहे.
बिनविरोधच श्रेय भारतीय जनता पार्टीचं आहे. दोन्ही एका विचाराचे आहेत. प्रभाग क्रमांक 6मध्ये आमचे दोन्ही इच्छुक उमेदवार होते, योगेश आणि रवीसुद्धा. पण काही कारणास्तव जे मध्यंतरी दोघांमध्ये मत अंतर्गत हे झालं होतं, त्याच्यामुळं तिथे योगेशला उमेदवारी नाही मिळाली. योगेशने त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरली. पण एक सामंजस्याची भूमिका, ताणतणाव वाढू नये आणि एक दोघांनी एकत्र येऊन पुढं काम करावं अशी सगळ्यांची इच्छा होती आणि त्यात दोघांनी त्याला मनापासून सहकार्य केलं. त्यामुळं आज एक आमचं भारतीय जनता पार्टीचं महत्त्वाचं सीट आज बिनविरोध होतं आहे.
pimpri chinchwadमध्ये 2017ला होणाऱ्या महानगरपालिकेच्या जे निवडणुका आहेत ह्याची जी सुरुवात झालेली आहे, कधी नव्हे तर पहिल्यांदाच भाजपचा उमेदवार या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेला आहे. आणि मी खरं तर हे सगळं श्रेय सन्मान्य अध्यक्ष आमचे लक्ष्मणभाऊ जगताप, सन्मान्य आमचे आमदार महेशदादा लांडगे, त्याचबरोबरीने कैलासवासी अंकुशराव लांडगे यांना खरं तर हे बिनविरोध निवडणुकीचे श्रेय जातं. त्यांना खरी श्रद्धांजली आज भोसरीकरांनी आज श्रद्धांजलीच्या माध्यमातून आज त्यांना बिनविरोध निवडणूक दिलेली आहे. मी आज त्याचीही आठवण करतो आणि अधिक महत्त्वाचं आमचे सहकारी महेश लांडगे यांनी आज या ठिकाणी रवी असेल, योगेश असेल, ह्या दोन्ही कार्यकर्त्यांना एकत्र आणून अत्यंत महत्त्वाचं असं काम भोसरी ह्या परिसरामध्ये त्यांनी केलेले आणि मला खात्री आहे आज रवी, योगेश असे कार्यकर्ते ज्यावेळेस एकत्र येतात त्यामुळं निश्चितपणे भोसरीमध्ये महेशदादाच्या माध्यमातून भाजप जास्तीत जास्त जागा जिंकेल ह्याची सुरुवात आज आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते.